हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आपल्या या चॅनलवरती वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ घेऊन रोज दुपारी बारा वाजता मी तुमच्यासमोर हजर होत असते. तर बघा, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे पावसाळ्याशी रिलेटेड. म्हणजे पावसाळ्यामध्ये बघा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला फेस कराव्या लागतात, खूप सारे असे प्रॉब्लेम्स उद्भवतात पावसाळ्यामध्ये. तर त्याच विषयीचा आजचा जो व्हिडिओ आहे तो असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, पावसाळ्यामध्ये ना सगळ्यात जास्त म्हणजे घरामध्ये असा कुबट वास येतो, चिलटे, डास, मच्छर यांचा खूप त्रास होतो आणि त्यामुळे बघा मग आपल्या घरामध्ये सुद्धा लहान मुलांना किंवा मोठ्यांना आजार पण येतं. तर त्यासाठी बघा आपल्या रोजच्या कामांमधल्याच ना ह्या ज्या लहान सहान गोष्टी आहेत तर त्या जर आपण थोड्या व्यवस्थित केल्या तर या गोष्टी ज्या आहेत तर त्या खूप प्रमाणामध्ये कमी होतात. चिलट्यांचा त्रास तेवढा होत नाही किंवा घरामध्ये जो कुबट वास येतो तर म्हणजे ते सुद्धा कमी होतं. तर बघा, सगळ्यात जास्त येणारा प्रॉब्लेम तो म्हणजे कपड्यांमुळे, कारण कपडे ना वाळत नाहीत आणि सगळ्या घरामध्ये ना असा कुबट वास येतो. तर बघा, जेव्हा आपण कपडे धुतो तर सगळ्यात आधी तर कपडे धुण्याच्या वेळेला ना त्यामध्ये थोडंसं डेटॉल घालायचं. कपडे छान असे ड्राय करून घ्यायचे आणि उन्हामध्ये वाळत घालायचे. जितक्या लवकर होईल तितक्या लवकर ना कपडे धुवून घ्यायचे आणि उन्हामध्ये वाळत घालायचे. दुसरी गोष्ट, मशीनला छान असे ना ड्राय करून घ्यायचे कपडे. कपडे जर मशीनला ड्राय असतील तर पटकन वाळतात आणि घरामध्ये ना असा वास येत नाही. मशीन जर तुमच्याकडे नसेल तर प्रयत्न करायचा की जितक्या लवकर होईल तितक्या लवकर कपडे धुवून उन्हामध्ये वाळत घालून घ्यायचे. म्हणजे कपड्यांचे तोरण जे आहेत पूर्ण घरभर लांबवल्या जात नाहीत आणि कपडे जे आहेत तर ते व्यवस्थित आपल्या जागी जातात. तर यामुळे बघा घरामध्ये कुबट वास येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हाही आपण फरशी पुसतो तर बऱ्याच घरामध्ये बघा जे फ्लोअर क्लिन्झर असतं ते वापरलं जातं आणि बऱ्याच घरांमध्ये नाहीसुद्धा वापरत. पण मी म्हणेन की बघा पावसाळ्याच्या सीझनमध्ये ना जे फ्लोअर क्लिन्झर असतं तर ते नक्की वापरायचं, कारण बघा एकतर ना याच्यामुळे जे काही लहान सहान किटाणू फरशीवर असतात तर ते घालवण्यास मदत होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरामध्ये ना छान असा याचा जो सुगंध आहे तर तो दरवळत राहतो. सोबतच थोडंसं डेटॉल घालायचं. डेटॉलमुळे किटाणूंचा नायनाट होतो आणि जी फरशी आहे तर ती अगदी अशी हायजिनिक राहते. तर प्रयत्न करायचा की रोजच्या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडंसं लायझॉल किंवा जेही फ्लोअर क्लिन्झर तुम्ही वापरत असाल तर थोडंसं ते घालायचं आणि थोडासा डेटॉल घालायचा. आपल्याकडे फरशी पुसण्यासाठी जर बाई येत असेल तर तिलासुद्धा सांगायचं किंवा आपण जर फरशी पुसत असेल तर आपणसुद्धा हे जे काम आहे तर ते करू शकतो. आठवड्यातून एकदा कोमट पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि त्याच्याने फरशी पुसायची. फरशीचा जो चिकटपणा आहे किंवा जी आर्द्रता असते पावसाळ्याच्या वातावरणामध्ये तर ती फरशीवर राहत नाही. तर हे एक काम पावसाळ्यामध्ये नक्की करायचं. यामुळे बघा आपली जी फरशी आहे तर ती छान अशी चमकदार राहते आणि दुसरी गोष्ट म्हणजे किटाणू वगैरे राहत नाही आणि घरामध्ये छान असा सुगंध दरवळतो. घरामध्ये जेव्हा आपण झाडं लावतो तर बघा नुसते झाडं लावून चालत नाही, त्या झाडांची वेळच्या वेळी सफाईसुद्धा आपल्याला करावी लागते. कारण बघा जिथे हिरवळ असेल तर त्या ठिकाणी ना म्हणजे मच्छरांचं प्रमाण जास्तच असते आणि त्यातल्या त्यात जर आपण झाडांची साफसफाई किंवा ज्या जागेवर झाडं ठेवलेले आहेत त्या जागेची साफसफाई जर आपण वेळच्या वेळी केलेली नाही तर त्या ठिकाणी बघा तुम्ही बारीक बारीक ना असे मच्छर होतात आणि त्यामुळे आपलं झाड तर खराब होतच, पण सोबतच घरामध्ये सुद्धा मच्छरांचा ना इतका प्रादुर्भाव होतो आणि सगळे ते मच्छर बघा मग ना एकतर चावल्याने डेंग्यू, मलेरिया असे काय काय प्रॉब्लेम्स आपल्याला पावसाळ्यामध्ये फेस करावे लागतात. लहान मुलं असतील तर त्यांनासुद्धा या गोष्टीपासून धोका असतो. तर म्हणून मग बघा घरामध्ये ना जेव्हा तुम्ही झाडं लावता तर त्या झाडांची वेळच्या वेळी स्वच्छता करायची. त्यामध्ये जेही सडलेले पानं वगैरे असतात तर ते सगळे असे काढून घ्यायचे, तर त्याच्यामुळे झाडंही फ्रेश राहतं आणि पर्यायाने आपणसुद्धा निरोगी राहतो. ज्या ठिकाणी झाडं ठेवलेले आहेत तो परिसर नेहमी स्वच्छ ठेवायचा. जर तिथे पाणी साचलेलं असेल किंवा माती वगैरे पडलेली असेल, सडलेले पानं पडलेले असतील तिथे, तर बघा ते पानं ना आणखी सडतात त्यामध्ये आणि त्यामुळे मग घरामध्ये घाण होते, मच्छर होतात. तर या गोष्टीकडे विशेष लक्ष द्यायचं. बऱ्याच घरामध्ये इंडोर प्लांट लावलेले असतात आणि बघा most of the indoor plant आपण ना पाण्यामध्ये लावतो. मनी प्लांट असेल किंवा सिंगोनियम असेल किंवा बरेचसे असे जे झाडं आहेत तर ते पाण्यामध्ये ग्रो होतात, पाण्यामध्ये सर्वाईव्ह होतात. तर त्या म्हणजे ज्याही ठिकाणी आपण हे झाड लावलेलं आहे, बॉटल असेल किंवा ग्लास असेल किंवा काहीही ज्या गोष्टी असतील तर त्यामधलं जे पाणी आहे ना तर किमान एक दिवसाच्या नंतर तरी बदलून घ्यायचं. शक्य होत असेल तर रोज बदलायचं, रोज शक्य नसेल होत तर एक दिवसाच्या आड किंवा दोन दिवसाच्या आड हे जे पाणी आहे तर ते बदलून घ्यायचं. कारण बघा पावसाळ्यामध्ये सगळ्यात जास्त जे मच्छर आहेत, जे चिलटे आहेत तर ते साचलेल्या पाण्यावर होतात आणि घरामध्ये जे झाडं ठेवलेले असतात तर त्यांना बघा सनलाईट वगैरे काही मिळत नाही, तर त्यामुळे ना मच्छरांचा जो प्रादुर्भाव आहे तर तो जास्तच होतो. म्हणून मग तिथलं जे पाणी आहे तर ते वेळच्या वेळी बदलून घ्यायचं. कुंड्यांमधील पाणी व्यवस्थित बाहेर निघत आहे, त्याचा निचरा होत आहे या गोष्टीची म्हणजे व्यवस्थित काळजी घ्यायची.
जेही फळं वगैरे आपण आणतो तर ते ना असे उघड्यावर ठेवायचे नाही. त्यामध्ये बघा बारीक बारीक ना चिलटे लागतात, बारीक बारीक मच्छर लागतात, स्पेशली म्हणजे केळांवर. केळांचा जो भाग ओपन असतो तर कधी तुम्ही ठेवून बघा, तिथे ना बारीक बारीक इतके मच्छर लागलेले असतात आणि त्यामुळे ना घरामध्ये बघा एक ना असा वाससुद्धा येतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना पूर्ण अशी तिथे घाण पसरलेली असते मच्छरांमुळे. तर म्हणून मग जे काही फ्रूट्स वगैरे असतात तर ते ना व्यवस्थित कवर करून ठेवायचे. जे फळं तुम्ही फ्रीजला ठेवू शकत असाल फ्रीजला ठेवायचे आणि जे बाहेर ठेवता तर त्याला व्यवस्थित असं कवर करून ठेवायचं. खाण्यापिण्याचं जेही सामान आहे तर ते उघड्यावर पावसाळ्यामध्ये कधीही ठेवायचं. त्याचप्रमाणे बघा सिंकमध्ये ना खूप वेळ जर भांडे पडलेले असतील तर त्यावर सुद्धा बारीक बारीक मच्छर, बारीक बारीक जे चिलटे आहेत तर ते तिथल्या तिथे असे भिनभिनावतात. तर जेही भांडे आहेत तर एकतर ना त्यामधलं पाणी विसळून ठेवायचं किंवा मग ना वेळच्या वेळी घासून ठेवून द्यायचं. बऱ्याच लोकांकडे बाई असते तर बघा त्यावेळेला ना पाणी जे आहे ते सगळं असं विसळून ठेवून द्यायचं, त्यामध्ये उष्टं खरकटं कधीही राहू द्यायचं नाही. सोबतच सिंकसुद्धा वेळच्या वेळी स्वच्छ करून घ्यायचा, त्यामुळे किचनमध्ये कुबट वास येत नाही. ज्या घासण्या आहेत, ताराची घासणी असेल किंवा जोही स्क्रब वगैरे आपण वापरतो तर त्यासुद्धा ना एक दोन दिवसातून ना छान असं उन्हाला वाढून वाळवून घ्यायचं, म्हणजे पावसाळ्यासाठी म्हणून सांगते. बाकी अदर सीजनमध्ये तर बघा ते ना सगळं असं व्यवस्थित म्हणजे तेवढा काही त्रास होत नाही चिलट्यांचा, पण पावसाळ्यामध्ये बघा जिथे कुठे घाण असेल तर तिथे ना बारीक बारीक चिलटे होतात आणि घरामध्ये असा कुबट वास येतो. तर ज्या घासण्या आहेत तर त्या एक दोन दिवसातून एकदा तरी उन्हाला वाळवून घ्यायच्या. ज्या बेडशीटा असतात तर पावसाळ्यामध्ये प्रयत्न करायचा की चार दिवसाला आठ दिवसाला अशा बदलून घ्यायच्या, कारण बघा जेव्हा कधी लहान मुलं आंघोळ करून येतात तर ते डायरेक्ट जाऊन आपल्या बेडवर बसतात आणि तिथेच मग कपडे वगैरे त्यांचं जे काही आहे ते तिथे चालू असतं किंवा इकडून तिकडून आल्याच्यानंतर ओले पाय घेऊन बेडवर येतात. तर ज्या बेडशीट आहेत ना तर बघा त्यामधूनही ना वास येतो आणि अगदी हलके हलका अशी जी पांढरीशी एक लेअर आहे ना तर ती बेडशीटवर चढते आणि ती असते थोडीफार जी बुरशी असते त्याची लेअर असते. तर म्हणून मग ज्या बेडशीट आहेत तर त्या खूप खूप दिवसपर्यंत पावसाळ्यामध्ये ना बेडवर राहू द्यायच्या नाही, त्यांना लवकरात लवकर बदलून घ्यायचं. घराचा जो परिसर आहे तर तो नेहमी स्वच्छ ठेवायचा. तुमचा वॉशिंग एरिया असेल किंवा जिथे मग तुम्ही झाडं वगैरे ठेवलेले असेल, कारण बघा जिथे कुठे घाण असेल तर तिथे ना खूप असे डासं होतात, मच्छर होतात आणि ते मग आपल्याला त्रास देतात. आणि बघा पावसाळ्यासाठी आणखी एक उपाय सांगेन की घरामध्ये जर खूपच असा कुबट वास येत असेल, कारण बघा बऱ्याच घरांना ना व्हेंटिलेशन ना फारसं नसतं, तर त्यामुळे घरामध्ये खूप असा कुबट वास येतो. तर अशा प्रकारचे ना ऑइल डिफ्युजर किंवा ज्या कापूरदाण्या असतात तर त्या घ्यायच्या आणि सायंकाळच्या वेळेला किंवा सकाळच्या वेळेला दिवसातून एक दोन वेळा ना हे लावून घ्यायचं. तर याच्यामुळे ना घरामध्ये छान असा ना सुगंध दरवळतो आणि जो कुबट वास आहे तर तो सुद्धा येत नाही. अगदी लो मेंटेनन्स आहे हा. ही जी बॉटल तुम्ही बघत आहात तर शंभर रुपयाला ही बॉटल येते आणि कित्येक ना कित्येक दिवसपर्यंत चालते ही. एसेन्शियल ऑइल आहे हे, किंवा मग जे भीमसेनी कापूर असतं तर ते टाकायचं, तर त्याच्याने सुद्धा खूप छान असा सुगंध दरवळतो. तर चला या लहान सहान गोष्टींसोबतच आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. आवडल्यास नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नंतरच्या व्हिडिओसोबत. बाय.